येत्या बावीस जानेवारी अयोध्येतील श्रीराम मंदिराचे लोकार्पण होत आहे. या पार्श्वभूमीवर रायगडच्या म्हसळा तालुक्यातील दुर्गम डोंगराळ भागातील जांभूळ गावात राहणाऱ्या शुभम भेकरे या तरुणाने कागदावर प्रभू श्रीरामांचे पाचशे बारा चौरस फुटाचे चित्र रेखाटले आहे. चारकोलचा वापर करून हे चित्र रेखाटायला त्याला पाचशे तास इतका कालावधी लागलाय. त्यासाठी पाचशे चाळीस कोरे कागद वापरली. कुठलीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसलेल्या गरीब कुटुंबातील शुभमने चित्रकलेचे कुठलेही शिक्षण घेतलेले नाही. असे असताना त्याने रेखाटलेल्या या चित्राचे परिसरात कौतुक होत आहे. श्रीरामाचे चारकोलच्या सहाय्यानं एवढे मोठे चित्र आपण प्रथमच काढले असून त्याची रेकॉर्ड बुकमध्ये नोंद होईल असा विश्वास शुभमने व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव शुभम प्रभाकर भेकरे. मी म्हसळा तालुक्यातील जांभूल या खेडेगावात राहतो आणि तुम्हाला तर सर्वांना माहीतच आहे, आपल्या बावीस तारखेला श्री श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन आहे. तर त्यासाठी मी हे श्रीरामांचं भव्य दिव्य चित्र साकारले आहे. तर हे चित्र पाचशे बारा स्क्वेअर फीटाचं आहे आणि याला पूर्ण बनवायला मला पाचशे जवळजवळ पाचशे तास लागले आहेत आणि यासाठी मी खूप मेहनत घेतलेली आहे. मी एक रामभक्त असल्यामुळे या भक्तीपोटी हे सर्व केलेलं आहे आणि.